अहो माझी मम्मी आली बघा आज.
काय झालं? हं.
तुम्हाला आनंद नाही झाला?
<laughs> झाला की आनंद. मग तुझ्या मम्मीचं नाव काय आहे?
आमच्या मम्मीचं नाव सोना आहे, सोना.
बर.
बरं मी काय म्हणते,
हो, काय म्हणते तू सकाळ सकाळी?
मला एक ताण लागली, जरा पाणी घेऊन येता प्यायला.
पाणी पाहिजे तुला प्यायला गार? सोने, ए सोने, पाणी आण का.
बरं राहू द्या, माझी मीच घेते पाणी, राहू द्या.
का काय झालं?
राहू द्या.
अगं मला सांग अर्पिता, मी रस्तारी तिकडं पाणी द्यायची दाऱ्याला, बरोबर का? पण आता तुला तिथं नेऊन पाणी देऊ का आणखी?
मग त्याला काय होतं दिलं म्हणून?
मग तुझ्या आईनं काय शिकवलं का नाही? पाणी द्यायचं नाही का नवऱ्याला मागायचं पाणी?
एवढं दलिंदराचं आलं असं वाटलं पण नव्हतं मला. मी आपलं सहज पाणी मागितलं.
आता कळालं ना? मग उठ जा, पाणी तू पण प्याजा, मला पण घेऊन ये जा.
मी नाही आणणार, तुमच्या तुम्ही उठून प्या. मला कुठं आणून दिले तुम्ही?
सोने, येताना पाणी घेऊन ये मला.
मी आणती आणती म्हणले, आणती म्हणले.
हा हा.